तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे ईश्वर भेटीची सोपी वाट दाखवणाऱ्या गुरूंचे आपल्या आयुष्यातील योगदान जाणून घ्या. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. वारीत रंगणारा आणि तारक मंत्रान रममाण होणारा भक्त ईश्वररूपी गुरुतत्वात रममाण होतो. असे झाले की गुरु ईश्वरापर्यंत नेणारा रस्ता मोकळा कसा करतात बघा. देव देखिला देखिला गुरु कृपे ओळखिला असे संत म्हणतात. याचाच अर्थ देव समोर येऊन उभा राहिला तरी त्याला ओळखण्याची कुवत आपल्यात नाही, तिथे गुरु हवेच. आषाढी एकादशीचे वारे वाहत असताना पांडुरंगाजवळ जाणारी वाट गुरूंच्या सानिध्यात राहून लवकर कशी पोचते याचा खुलासा करणारा लेख. मनुष्य हा प्रापंचिक आहे आणि त्यातील संकटांनी तो बेजार झाला की आपोआपच त्याची पावले गुरूंकडे, एखाद्या मठाकडे, देवळाकडे वळतात. अशावेळी त्या कोसळून पडलेल्या मनाला आधाराची गरज असते. सद्गुरूच आपल्या उड्या आहेत. मठात गेले आणि महाराजांसमोर उभे ठाकले की डोळ्यातून अश्रूंची धार लागते. किती सांगू आणि किती नको असे होऊन जाते. देहभान विसरून आपण त्यांच्या कानात सर्व काही सांगतो आणि क्षणात परमोच्च समाधानाच्या लाटेवर आरूढ होतो. मनातील घालमेल, जीवाची तगमग शांत होते, कारण आपला विश्वास, श्रद्धा काम करू लागते. ते आहेत आणि ते आहेतच ह्या दोन शब्दात आपले संपूर्ण जीवन गुंफले आहे. महाराजांचे अस्तित्व आणि आपण जेव्हा एकच होतो तेव्हा होणारा हा दुग्ध शर्करा योग्य, अविस्मरणीय आणि अनमोल भक्तीचा मेरुमणी ठरतो. आयुष्यात प्रत्येक गोष्ट करताना आत्मविश्वास दिसतो. स्वामीसेवेसाठी आपला जन्म आहे हे एकदा मनात ठाम झाले की मग सर्वच सोपे होऊन जाते. हळूहळू षडरिपू कमी होऊन प्रापंचिक समस्यांचा दाह जाणवेनासा होतो आणि मग स्वामी माझा, मी स्वामींचा अशा अवस्थेत पुढील आयुष्य कसे व्यतीत होते ते आपले आपल्यालाही समजत नाही. स्वामी जयंती असो अथवा पुण्यतिथी, आपला एकही क्षण त्यांच्याशिवाय नाही. लेकराला आई जसे दूर करत नाही तसे एकदा त्यांच्या शाळेत नाव घातले की अखेरपर्यंत आणि पुढील अनेक जन्मही आपण आणि ते, हे समीकरण कन्फर्म. मग ते करतील आणि नेतील तसे. त्यांच्या इच्छा आणि आपल्या एकच होतात.
नामस्मरणाचा आलेख जसजसा उंचावत जातो तसतसे भक्ती आणि श्रद्धा विश्वास वाढत जातो. हा विश्वास अभेद्य ठेवणे हेच आपले काम. एक क्षण असा येतो की काहीच नको असे वाटायला लागते. सगळ्यातून आपले मन विरक्त होऊन हळूहळू त्यांच्या चरणी स्थिरावत जाते. अध्यात्म ही आयुष्यातील खडतर परीक्षा आहे. दुःख गळ्यापर्यंत आल्याशिवाय देव दिसत नाही. सहज काहीच नसते तिथे. मजा बघा, काहीतरी मिळवण्यासाठी ह्या वाटेवरून चालणारे तुम्ही आम्ही कालांतराने महाराजांच्या सेवेत इतके एकरूप होतो की काय मागायचे आहे तेच विसरून जातो. पण हा क्षण येण्यासाठी लागतो तो संयम. अनेक जण अनेक वेळा आयुष्यात आजचा दिवस खूप त्रासदायक असतो, उद्याचा बरा असा असतो, पण परवाचा दिवस सुखाची बरसात करणारा असतो. पण कित्येक वेळा असे दिसून येते की आजच्या दिवसातील कष्टामुळे आणि उद्याच्या यातना सहन न झाल्यामुळे मनुष्य सुखाची पहाट पाहण्यापूर्वीच हात टेकतो, हतबल होतो. म्हणूनच संयम हवा. मोक्ष कुणी पाहिलाय? तुम्ही, आम्ही, कुणी? पण तो मिळावा म्हणून होणारा कर्मशुद्धी आत्यंतिक महत्त्वाची आहे. हे केले तर नरक आणि हे केले तर मोक्ष, मग बघा कुठल्या रस्त्याने जायचे ते. मनुष्याने आपले कर्म उत्तम करत राहावे. आयुष्यातील असीम शांतता त्यांच्याच चरणाशी आहे, त्यांच्याच नामात आहे. सद्गुरुकृपा हे आपल्या आयुष्याचे सार्थक आहे. सामान्यातील असामान्यत्व म्हणजे गुरुकृपा. म्हणूनच दासगणू म्हणतात, वरदहस्त ठेवा शिरी, मी अनंत अपराधी. आपले कित्येक अपराध ही माय माऊली आपल्या पोटात घालते. म्हणूनच ह्या परमोच्च आनंदाच्या चांदण्यात न्हावून निघायचे भाग्य आपल्या पदरात पडते. एखादा पदार्थ करायला जितके कष्ट अधिक तितका त्याचा गोडवा अधिक. त्याचप्रमाणे अध्यात्माचा आनंद समाधानाच्या शिखरावर नेणारा आहे. त्या शिखरावरून आपल्याला लाभतो तो वेगळा दृष्टिकोन. मन विशाल होते, माफी मागायला आणि माफ करायला आपण शिकतो. प्रत्येक क्षणी महाराज आपल्या समीप राहून आपल्याला घडवत असतात. एकदा मी एका काकांना विचारले की मी सकाळी चूक केली तर लगेच संध्याकाळी मला शिक्षा होते असे का? तर ते म्हणाले, अगं त्यांचे तुझ्यावर लक्ष आहे, तू पुन्हा चूक करू नये म्हणून ते तुला लगेच शिक्षा करतात. आयुष्याच्या संध्याकाळी खरा सोबती म्हणजे सद्गुरू. सगळ्यातून आपला जीव काढून घेणे हे अजिबात सोपे नाही. 90 वर्षाच्या आजीसुद्धा आपल्या पाटल्या बांगड्या देणार नाहीत. आपल्या चिनीमातीच्या बरण्या जपून ठेवतील. सगळ्यात जीव गुंतलेला आहे आपला आणि त्यातून तो काढून सहजरित्या सद्गुरूंच्या पायाशी समर्पित होणे म्हणजे आपली सत्वपरीक्षा आहे.
संसार आहे. आपल्या इच्छा आकांक्षा काही केल्या संपत नाहीत. अजून हवे अजून हवे ही वृत्ती जाता जात नाही. देणे मुळी आपल्याला माहीतच नाही, फक्त घेणे हेच माहिती. त्यामुळे अध्यात्मरूपी महासागरात आपली नाव सुरुवातीला हेलकांडते आणि मग हळूहळू स्थिर होते. महाराज ही प्रेरणा आहे, आत्मविश्वासाची देणगी आहे, सुखाची परिसीमा आहे, जीवनाची आनंदयात्रा आहे, जीवनाची इतिवृत्तता आहे. टाळ चिपया मृदंगाच्या आवाजात विठ्ठलाचे स्मरण करत विठ्ठलाच्या नामात तल्लीन होणारा वारकरी आणि तारक मंत्र म्हणताना भावनाविवश होऊन आपल्या अश्रुनयनांनी सद्गुरूच्या सेवेत रममाण झालेला भक्त एकच आहे. त्यांच्यात एकच तत्व आहे आणि ते म्हणजे गुरुतत्व. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.